सर नमस्कार.
हो, नमस्कार.
नाव सांगा आपलं.
अजिज रहीम शेख, देवळाली प्रवरा. तालुका रावेर, जिल्हा अहिल्यानगर.
काय त्रास होता इथे आधी?
काही मणक्याचा प्रॉब्लेम होता. मणक्याचा गॅपचा.
किती दिवस होता, किती दिवसापासून होता असा त्रास?
की जवळ एक दीड वर्षापासून त्रास होत होता. बाहेर दवाखाने केले पण काही फरक नाही पडला. काही इथं आलं तर दुसऱ्या चक्करमध्ये जवळ 60 ते 70% फरक पडला.
फरक पडलेला आहे. दुसऱ्या वेळी आपल्याकडे ना आता?
दुसऱ्या वेळेस, पहिल्या वेळेस 50%, आता पूर्ण जवळ 80च्या घरात गेला जवळ.
80% पूर्ण रिलीफ वाटलेलं आहे. याच्या आधी दवाखाने वगैरे काय केले होते?
दवाखाने केले होते बाहेर, म्हणजे खाजगी दवाखाने केले चांगले.
अच्छा, हा.
पण काही फरक नाही पडला. काही तेवढ्या पुरतं होतं, काही 4-8 दिवस झाल्यानंतर आहे ते आहे चालू.
आहे ते आहेच होतं.
हा.
आता आपल्याकडे कसं काय वाटतं तुम्हाला?
हा, तो आराम वाटतोय चांगला.
मिसेसला पण त्रास होता ना?
हो, मिसेसला पण गुडघ्याचा त्रास होता. चालता येत नव्हतं, फार लंगडत लंगडत चालायचं. आता पूर्णपणे बरं वाटतंय आता.
बरं वाटतंय. किती टक्के फरक पडला मॅडम तुम्हाला?
मला 70-80%.
70-80% फरक पडलेला आहे पूर्णपणे. तुम्ही याच्या अगोदर गोळ्या वगैरे भरपूर खाल्ल्या असेल ना?
खाल्लेले.
हा, पण एवढा त्रास म्हणजे कमी नाही.
आता काहीच नाही. आता एकदम बिंदास चालायला लागली, बाजारात लागली, कुठं जायचं असेल तरी.
हा हा
बसमध्ये चढता येत होते, आमच्या साधा घरातल्या गाडीमध्ये चढता येत होते.
हा ना, भयंकर त्रास होता तो.
खूप, म्हणजे अशी बसच येत नव्हता मला, कधी कधी रडायची पण.
हा ना, एवढा त्रास होता ना. आता तसा काही त्रास नाही?
आता काहीच नाही.
तुमच्या तिकडच्या देवळी प्रवराच्या पेशंटला काय सांगू शकता?
आम्ही सांगू इकडे या.
आणि तिथल्या आमच्या जवळ 10 पेशंट झाले जवळजवळ, साहेब फरकच पडलेला आहे.
आमच्या
आणि आम्ही सांगतो पडले का, आमच्या सांगून जवळ बरेच जण येऊन गेलात. आता मागच्या आठवड्यामध्ये मोडवे साहेब म्हणून ते येऊन गेले. येऊन गेलेत ना त्यांनी. त्यांनी सुद्धा मला विचारलं होतं, त्यांनी जाऊन आले म्हणून फरक आहे.
हा, येऊन
ते जाऊन आले.
हा, मग तुम्ही त्यांच्या सांगण्यावरून तुम्ही इथपर्यंत आले हो.
हा, नाही, ते त्यांच्या अगोदर ते आमच्याकडं रुपये म्हणून सुभाष ते घेऊन गेले गुडघे, त्यांना फरक पडला त्यांनी सांगणं मग मग आमच्या क्लिअर होईल समाधान, त्यांना आरामच वाटला. प्रत्येक मग आम्ही सांगतो प्रत्येकाला ते येऊन जावं, भेटतात तर मग खात्रीशीर इलाज होते इथं एकदम.
बरोबर. हा, कुठल्याही प्रकारचा त्रास नाही होत आपल्याला?
न, कुठल्याही प्रकारचा त्रास नाही आता.
धन्यवाद. महालक्ष्मी पेन रिलीफ सेंटर, चोंडी.